ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतम महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. गीतेमधला आपण एक श्लोक बघत असतो आणि यावेळेस आपण नववा अध्याय बघत आहोत. त्यामधला आजचा श्लोक आहे श्लोक नंबर तीस. नवव्या अध्यायातला तीस नंबरचा श्लोक आहे. तर इथे भगवंत काय म्हणतात बघा. अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यक व्यवस्थितो हि सः. तर इथे भगवंताने किती स्पष्ट करून सांगितलेलं आहे की सगळ्यांनाच मुक्तीचा अधिकार आहे, सगळ्यांनाच साधू होण्याचा अधिकार आहे. बरेचदा काय होतं, आपण ह्या जगाकडे बघतो आणि आपण काय म्हणतो, अरे काय कलयुग आलेलं आहे, काय सगळे लोक वाईट आहे, सगळे लोक खराब झालेले आहे, सगळ्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, शेवटी हा कलयुगच आहे. आता असं बरेचदा लोकांना बोलताना आपण बघतो आणि आपण पण म्हणत असतो की शेवटी हा कलयुगच आहे, त्यामुळे वाईट लोक राहणारच आहे. आता हा आपण विचार करत नाही की ह्या कलियुगामध्ये सगळेच जर वाईट असेल तर मग आपणच चांगला आहो का? आता आपणच जर चांगलं असतो तर या वाईट लोकांमध्ये आपण कशाला जन्म घेतला असता? चांगल्या लोकांसाठी बरेच लोक आहे, सत्यलोक आहे, ब्रह्मलोक आहे, स्वर्ग आहे. आता आपण अशा लोकांमध्ये जन्म न घेता आपण या पृथ्वीवर जन्म घेतला. आता जर सगळेच इथे वाईट असेल आणि आपणच चांगलं असो तर आपण इथे आलो नसतो. म्हणजे आपण हे विसरतो की आपण सुद्धा या पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी घेतलेला आहे, म्हणजे आपण सुद्धा तसेच आहोत. पण प्रत्येक व्यक्ती स्वतःला खूप चांगला समजतो आणि बाकी सगळे वाया गेलेले आहे, बाकी सगळे कलियुगातले राक्षस आहे. म्हणजे अशी जी आपण धारणा करून घेतो ती चुकीची आहे. आपल्यामध्ये पण काही ना काही दोष असेल, काही ना काही कमतरता असेल, म्हणून तर आपल्याला ह्या कलियुगामध्ये जन्म घ्यावा लागला. नाहीतर आपण सत्ययुगामध्ये आलो असतो, त्रेतायुगामध्ये आलो असतो, कलियुगामध्ये आपण जन्म घेतला म्हणजे आपण काही सोन्याहून पिवळं नाही, आपल्यामध्ये पण काहीतरी दोष आहे.
तेव्हा कलियुगामध्ये म्हणा किंवा कोणत्याही युगामध्ये म्हणा, मनुष्यामध्ये दोष असणं स्वाभाविक आहे. मग आता मनुष्य वाईट आहे, दुर्जन आहे, त्याच्यामध्ये दोष आहे, म्हणून त्याच्या उद्धाराचा काहीच उपाय नाही का? भगवान म्हणतात उपाय आहे की, अवश्य आहे. कितीही पापी असेल, अपिचेत सुदुराचारो, कितीही त्यानं दुराचार केलेले असेल तरी त्यालासुद्धा उपाय आहे. आता दुराचार आणि सदाचार हे दोन शब्द आहेत. आता यामध्ये काय फरक आहे? आता दुराचारी मनुष्य, आचार म्हणजे कर्म, जो नेहमी वाईट कर्म करणारा आहे, पापकर्म करणारा आहे, इतरांना त्रास देणारा आहे, त्याला आपण दुराचारी म्हणतो. त्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे, दुराचार, आचार आणि दुसरं म्हणजे विचार. आता विचार बदलले की आचार बदलतात, हे आपल्याला माहिती आहे की मनुष्याचे विचार बदलले की आचार बदलतो, मग त्याचा व्यवहारही बदलतो. आता त्याच्या विचारामध्ये बदल घडवून आणणं हे महत्त्वाचं आहे. तो कितीही दुराचारी असू द्या, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. त्याच्यावर जर भगवंताची कृपा असेल तर त्याच्यामध्ये बदल घडू शकतो. तो चांगल्या लोकांच्या संपर्कात येईल, साधूच्या संपर्कात येईल, चांगल्या पुस्तकांच्या संपर्कात येईल आणि त्याचं जीवन पूर्णपणे बदलून जाईल. म्हणून ते म्हटलं आहे की अपिचे सुदुराचारो, जे तो कितीही दुराचारी असू द्या, दुराचारी आहे म्हणजे काय आहे, त्याला वाईट कर्म करण्याची सवय लागलेली आहे, लोकांना त्रास देण्याची त्याला सवय लागलेली आहे. आता त्याला ती सवय आहे, पण तो चांगला होऊ शकतो ना. असं कोणी म्हटलेलं आहे का तो तसाच राहणार आहे? विसोबा खेचर आपल्या परिचयाचं उदाहरण आहे. आता विसोबा खेचरांनी ज्ञानेश्वर महाराजांना किती छळलं, त्यांना किती त्रास दिला बघा. आळंदीला असताना ज्ञानेश्वर महाराजांना सगळ्या भावंडांना त्रास दिला. आता एवढा तो विसोबा खेचर की ज्यांनी महाराजांचा छळ केला, पण तो विसोबा खेचर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संपर्कात आल्यानंतर पूर्णपणे बदलून गेला. तो संत झाला, नामदेव महाराजांचा गुरु झाला. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की तो विसोबा खेचराकडे जाऊन दीक्षा घे, म्हणजे त्याला गुरु बनवलं. म्हणजे असा विसोबा खेचर की जो एकेकाळी ज्ञानेश्वर महाराजांना त्रास द्यायचा, तो विसोबा खेचर गुरुस्थानी पोहोचला.
एवढा चांगला व्यक्ती झाला, म्हणजे साधूच झाला, म्हणजे त्याच्यामध्ये एवढं परिवर्तन झालं. म्हणजे कितीही दुराचारी असेल, कितीही वाईट मनुष्य असेल तरी त्याच्या बदलण्याची आशा आहे, तो बदलू शकतो. आता तो कसा बदलेल? एक गोष्ट म्हणजे तो जर साधूंच्या संपर्कात आला तर बदलू शकतो. बघा, भगवान श्री रामकृष्णांचा एक गृहस्थ भक्त होता, सुरेंद्रनाथ मित्र. आता सुरेंद्रनाथ मित्र याला फार वाईट सवय होत्या, व्यभिचार करायचा, दारू प्यायचा, काय काय करायचा. म्हणजे एक श्रीमंत घरचा, पण अगदी तरुण वयामध्ये पूर्ण बिघडलेला. त्याच्यामुळे त्याला वाईट वाटायचं, त्याला कधी कधी डिप्रेशन यायचं, कधी कधी चिडचिड करायचा. पण तो मित्र होता रामचंद्र दत्तांचा. आता रामचंद्र दत्त भगवान श्री रामकृष्णांचे भक्त, त्यांचा तो मित्र होता. तर एक दिवस रामचंद्र दत्त त्याला म्हणाले, अरे तू माझ्यासोबत एक दिवस ये ना, मला दिसतंय की तुझी मानसिक अवस्था चांगली नाही, तुला काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेव्हा तो म्हणाला की मी म्हणे एक बदक आहे, तुमच्या त्या हंसाच्या मेळाव्यात येऊन मी काय करणार आहे, तिथे मी तो जो तुमचा शो आहे तो भंग करणार. आणि म्हणे असे साधू तर मी कितीतरी बघितलेले आहे, असे ढोंगी साधू मी बरेचसे आजपर्यंत बघितलेले आहे. अरे तुझा साधू तरी काय असणार आहे, तुझा साधूही भोंदूच असणार आहे. खूप आग्रह केला पण काही केलं येईना. तो म्हणाला की नाही, मी हे सगळं बघितलेलं आहे, मला काही याची गरज नाही. पण एक दिवस रामचंद्र दत्तांनी त्याला सांगितलं की तू येऊन तर बघ. त्यांनी एक कंडिशन टाकली. सुरेंद्रनाथ मित्र म्हणाला, मी येतो, पण तुझा साधू जर भोंदू निघाला तर मी त्याचे कान पिळल्याशिवाय राहणार नाही. बघा, रामचंद्र दत्ताला माहिती होतं की हा जर माझ्यासोबत आला याला भगवान श्री रामकृष्णांचे कान पिळण्याची संधीच मिळणार नाही. त्यांनी मान्य केलं, म्हणजे ठीक आहे तू चल. आणि तिथे सुरेंद्रनाथ मित्र आला आणि सुरेंद्रनाथ मित्राला उद्देशून भगवान श्री रामकृष्णांनी भक्तांना उपदेश दिला. ते म्हणाले की आजकाल लोक खूप अहंकारी असतात आणि ते वाट त्यांना वाटते की आपल्या पुरुषार्थांना आपण सगळं काही प्राप्त करू शकतो. पण म्हणे या जगात दोन प्रकारचे लोक आहेत.
एक म्हणजे वानराचं पिलू आणि दुसरं मांजरीचं पिलू. वानराचं पिलू काय करतं? आईला घट्ट धरून ठेवतं. त्याला वाटते की मी आईला घट्ट धरून ठेवेल. यांना वाटते की आपल्या पुरुषार्थानं आपण भगवंताला प्राप्त करून घेऊ. आणि दुसरं मांजरीचं पिलू, आई जिथे ठेवील तिथे राहतं, फक्त म्याव म्याव करतं, दुसरं काहीही करत नाही. आणि म्याव म्याव ऐकून मांजर येते, तोंडात धरून त्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाते. पण वानराचं पिलू आईला धरून ठेवते आणि आईने जर कधी कधी या झाडावरून त्या झाडावर उडी मारली तर ते पिलू खाली पडू शकते, कारण त्या पिलाने आईला धरलेलं आहे, पण इथे आईनं मांजराला धरलेलं आहे. म्हणून म्हणे मांजरासारखं राहा, मांजराच्या पिलासारखं आपण राहिलं पाहिजे, म्याव म्याव करत राहिलं पाहिजे, भगवंतावर विश्वास ठेवून राहिलं पाहिजे. तो भगवंत आपल्यासाठी सगळं काही करेल. आता हे सुरेंद्रला कळलं की आपल्यामध्ये अहंकार आहे, आपल्यामध्ये पुरुषार्थ आहे, आपण आपल्या पुरुषकाराच्या भरोशावर सगळं काही प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, पण हे जे म्हणाले ते ठीकच आहे. भगवंतावर सगळं सोपवून दिलं तर आपल्याला काही त्रासच नाही. तेव्हा त्याला वाटलं की हा उपदेश आपल्यासाठीच आहे आणि हा उपदेश घेऊन तो तिथून निघून गेला. मन नंतर म्हणतो रामचंद्र दत्तांना की मी त्यांचे कान पिळायला गेलो, पण आज त्यांनी माझेच कान पिळले. बघा, म्हणजे असा हा सुरेंद्र मित्र पण भगवान श्री रामकृष्णांच्या संपर्कामध्ये आला आणि तेव्हापासून भगवान श्री रामकृष्णांचा निस्सीम भक्त झाला. सगळा खर्च काशीपूरचा तो द्यायचा. तीन वर्ष दक्षिणेश्वरला भगवान श्री रामकृष्णांचा जन्मदिवस साजरा केला, तो खर्च तो करायचा. आणि शेवटी भगवान श्री रामकृष्णांनी जेव्हा महासमाधी घेतली तेव्हा सुरेंद्र आपल्या देवघरामध्ये बसलेला होता. ठाकूर त्याच्यासमोर प्रगट झाले. अरे म्हणे सुरेंद्र, तू इथे काय करतो? माझी मुलं जंगलामध्ये इकडे तिकडे भटकत आहे, त्यांना राहायला जागा नाही, खायला अन्न नाही. म्हणे लगेच जा, त्यांच्यासाठी एखादं भाड्याचं घर करून दे, एक आश्रम कर, मठ कर आणि त्यांना तिथे एकत्र राहू दे. बघा, हा सुरेंद्र एकदा रामकृष्णाची निंदा करणारा, एवढी वाईट प्रकृती, एवढा वाईट आचार, एवढा दुराचारी, पण भगवान श्री रामकृष्णांचं त्याला दर्शन झालं. लगेच उठला, नरेंद्राकडे गेला, सांगितलं की नरेंद्रा, मला ठाकूरांनी दर्शन दिलं आणि सांगितलं की घर बघायला. आणि मग त्यांनी शोधाशोध केला आणि बरानगर मठ ही जागा त्यांनी बघितली आणि तो मठ प्रथम सुरू झाला. त्या मठाचं सगळं भाडं सुरेंद्र द्यायचा.
आता बघा, एक दुराचारी जेव्हा तो भक्ताच्या संपर्कात आला, जेव्हा तो भगवान श्री रामकृष्णाच्या संपर्कात आला तर पूर्णपणे बदलून गेला, संत झाला, साधू झाला, भगवंताच्या कार्यामध्ये एवढी मदत केली. म्हणजे हे एक उदाहरण आहे की बघा, मनुष्य कितीही वाईट असो पण त्याच्यावर भगवंताची कृपा झाली, त्याला महापुरुषाचा संग मिळाला किंवा चांगली पुस्तकं वाचण्यामध्ये आली किंवा कुणाकडून तरी त्याला हे कळलं, हा मार्ग कळला, तर त्याच्यामध्ये परिवर्तन व्हायला सुरुवात होतेच होते. तो कितीही वाईट असू द्या, त्याचं कितीही पतन झालेलं असू द्या, काहीही हरकत नाही. भगवंताच्या दृष्टीनं ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी क्षुल्लक आहे. समुद्रामध्ये तुम्ही जर एक दौत शाई टाकली, त्या समुद्राच्या पाण्यामध्ये काही फरक पडतो का? तुम्ही काही दोन चार वाईट गोष्टी वाईट गोष्टी केल्या असेल, त्यामुळे भगवंत तर दयेचा सागर आहे, त्यांच्या दयेमध्ये काही फरक पडतो का? त्यांची दया तर सगळ्यावरच आहे, सगळ्या जीवांवरच त्यांची दया आहे, सगळ्यांवरच त्यांचं प्रेम आहे. आणि त्यांचा येण्याचा उद्देश हाच तर आहे ना, सज्जन दुर्जन अनुग्रह कारण मायाधीशका नररूप धारण. म्हणजे सज्जन आहे त्यांना तर चांगलं करतातच, त्यांचा उद्धार करतातच, पण सज्जन दुर्जन, दुर्जन लोकांवर सुद्धा ते अनुग्रह करतात. त्यांचा अनुग्रह फक्त काही चांगल्या लोकांपुरता मर्यादित नसतो, ते दुर्जनावर पण अनुग्रह करतात. बघा, म्हणून इथे भगवंत म्हणतात की तो कितीही दुराचारी असो, अपिचे सुदुराचारो, त्यानं कितीही वाईट कर्म केलेले असो तरीही काही हरकत नाही, पण त्यानं काय करायला पाहिजे? त्यानं मार्ग बदलून मला शरण यायला पाहिजे. भजते माम अनन्य भाग, त्यानं जर माझं भजन करायला सुरुवात केली, त्यांनी हे सगळं वाईट सोडून दिलं आणि मनाद्वारे माझं भजन, माझं चिंतन, माझं मनन जर करायला सुरुवात केली म्हणजे काय होईल? त्याचं मन बदलेल, त्याच्या मनातले विचार बदलेल, तिथे भक्ती येईल, भगवंताविषयी प्रेम निर्माण होईल, आध्यात्मिक जीवनामध्ये आवड वाटायला लागेल. आणि एकदा त्याच्यामध्ये बदल घडून आला की त्याचे सगळे वाईट कर्म आपोआप सुटून जाईल. Whatever you think you will become. तुम्ही जसे विचार कराल तसेच तुम्ही होऊन जाल. कारण आपल्या प्रत्येक कर्माच्या मागची प्रेरणा काय आहे? विचार आहे. आता विचार बदलले की आचार बदलणार, व्यवहार बदलणार, सगळंच काही बदलणार.
तर इथे हे उदाहरण आपल्याला दिसतं की सुरेंद्र कसा होता आणि कसा झाला. तर भगवंत म्हणतात की करू द्या पाप, एखाद्याने कितीही पापं केली असेल म्हणून तो काही कायमचाच वाया गेला नाही, आता त्याला काहीच जीवनामध्ये अर्थ नाही असं नाही. म्हणजे जर त्याला कळलं, त्याचा विवेक जागृत झाला, त्याला कळायला लागलं की आपण हे जे करतो आहे हे खरोखर वाईट आहे, हे त्याला जर कळलं, कोणत्याही मार्गाने कळू द्या, त्याला पुस्तकं वाचून कळू द्या, साधूंकडून कळू द्या, ऐकून कळू द्या, कोणत्याही मार्गाने जर त्याला हे कळलं की आपण हे जे करतोय ते वाईट आहे. रत्नाकर खून करायचा, दरोडे करायचा, पण नारद मुनींनी त्यांना सांगितलं की अरे रत्नाकर, हे तू जे करतो आहे ते वाईट आहे. आणि रत्नाकराला ते पटलं, त्याला वाटलं की आपण जे काही करतो आहे याचा भार कोणीही घेणार नाही, ज्यांच्यासाठी आपण करतोय, आपल्या कुटुंबातले लोक, परिवारातले लोक, त्यांच्यासाठी आपण हत्या करत आहोत, पण आपल्या पापांचा भार ते सुद्धा घेणार नाही. हे जेव्हा त्या रत्नाकरला कळलं तेव्हा त्याच्यामध्ये बदल घडून आला. सगळ्या वाईट गोष्टी करणं थांबवलं आणि वाल्मिकी ऋषी झाले. म्हणजे हा एक दरोडेखोर रत्नाकर, एक खुनी रत्नाकर ऋषी वाल्मिकी होऊ शकले. म्हणजे बघा, मनुष्यामध्ये बदल घडू शकतो, तो कितीही वाईट असो. आता नारद मुनींनी त्याच्यावर कृपा केली आणि शेवटी त्याला ऋषित्वपद प्राप्त करून दिलं. म्हणजे असं नाही की मनुष्याने वाईट कर्म केले म्हणून त्याला जीवनामध्ये आता काही साध्य नाही, तो आता पूर्णपणे कामातूनच गेला, असं कधीही होऊ शकत नाही. माणसाच्या जीवनामध्ये कधी बदल होईल, कधी ट्रान्सफॉर्मेशन होईल, कधी टर्निंग पॉईंट येईल हे आपण कधीच सांगू शकत नाही. आज आपल्याला तो वाईट दिसतो, त्याचं भविष्य कुणाला माहिती आहे? तो भविष्यामध्ये महान पण होऊ शकतो. तुम्ही आज जे बघितलं तो तसाच कायमचा राहणार आहे असा विचार करू नका. भगवंताची कृपा झाली तर त्याच्यामध्ये संपूर्णपणे बदल होऊ शकतो. म्हणून भगवंत इथे सांगतात की अपिचे सुदुराचारो भजते माम अनन्य भाग, पण तो आता माझं भजन करत आहे, त्यानं हे सगळे वाईट कर्म करणं सोडून दिलेलं आहे. त्याला हे कळून चुकलेलं आहे की आपण हे जे वाईट करतो आहेत त्याचं फळ शेवटी आपल्यालाच भोगावं लागणार आहे, आपल्या कर्मासाठी आपणच जबाबदार आहोत. हे जेव्हा त्याला कळेल तेव्हा तो हे सगळे वाईट कर्म करणं सोडून देईल, कारण त्याला कळेल की हे जग नश्वर आहे आणि आपल्या दुःखाचं कारण आपण स्वतःच आहोत.
तेव्हा हे वाईट कर्म केल्यामुळे आपण दुःखच ओढवून घेत आहोत. हा विवेक जागृत झाला की तो वाईट कर्म सोडून देईल आणि भगवंताच्या मार्गाने जाईल. असे कितीतरी लोक पूर्णपणे बदलून गेले. किती दुर्जन, किती घोर पापी, पण त्यांच्या जीवनामध्ये पण एकदा कधीतरी परिवर्तन येतं आणि ते पूर्णपणे दुसरेच लोक होऊन जातात. तर इथे म्हणून तर भगवंत म्हणतात, तो कितीही वाईट असू द्या, कितीही दुराचारी असू द्या, पण त्यानं जर माझं भजन केलं, माझं चिंतन केलं, माझा आश्रय घेतला, मला शरणागत आला, तर त्याला काय आपण म्हटलं पाहिजे? त्याला आपण साधू म्हटलं पाहिजे. त्याला आता तुम्ही दुर्जन म्हणू नका, त्याला आता वाईट मनुष्य म्हणू नका, त्याच्याशी गैरव्यवहार करू नका, त्याला कधी कमी समजू नका. एकेकाळी त्यांना ते सगळं केलं असेल, पण आता सम्यक व्यवस्थितो ही सह, आता त्यानं निर्णय घेतला आहे, त्यानं आता योग्य निर्णय घेतलेला आहे, आता त्यानं जीवनाची दिशा बदललेली आहे. आता तो जुना मनुष्य मेलेला आहे, आता जुना मनुष्य नाही. पवहारी बाबाच्या संपर्कात एक चोर आला आणि पवहारी बाबांनी त्या चोराला पकडलं आणि म्हणे, अरे नारायणा, हे सगळं तुझं आहे, तू हे थोड्याशा वस्तू घेऊन कशाला चोरी करतो? आणि सगळ्या घरच्या वस्तू डोक्यावर ठेवल्या आणि म्हणे, हे सगळं घेऊन जा, कारण माझ्याकडे जे काही आहे ते तुझंच आहे, तू साक्षात नारायण आहे. आणि जेव्हा हे शब्द त्या चोराने ऐकले आणि पवहारी बाबाने स्वतः त्याला सगळं दिलं, तो पूर्णपणे बदलून गेला. हिमालयामध्ये स्वामी विवेकानंदांना भेटला आणि म्हणाला की स्वामीजी, मी आज जे काही आहे ते पवहारी बाबामुळे. म्हणे मी चोर होतो, पण पवहारी बाबाच्या संपर्कामध्ये आल्यामुळे मी आज साधू झालेलो आहे. त्यांनी मला सांगितले की अरे तू नारायण आहे, तर माझ्यामध्ये नारायण आहे, माझ्यामध्ये भगवान आहे, हे त्यांना दिसलं, पण मला मात्र दिसत नव्हतं. त्यांनी माझे डोळे उघडून दिले. तेव्हापासून मी हे सगळ्या वाईट गोष्टी करणं सोडलं आणि मी हिमालयात येऊन साधना सुरू केली आणि आज म्हणे मी एवढी काही आध्यात्मिक जीवनात प्रगती करू शकलो ते केवळ पवहारी बाबामुळे. बघा, पवहारी बाबाच्या संपर्कात आल्यामुळे एका चोराचं जीवन पूर्णपणे बदलून गेलं. म्हणजे तो कितीही वाईट असो, कितीही पापी असो, कितीही दुराचारी असो, पण त्यानं जर आपला मार्ग बदलला तर त्याला आता दुर्जन म्हणायचे नाही, त्याला आता चोर म्हणायचे नाही, त्याला आता खुनी म्हणायचे नाही, त्याला आता साधू म्हणायचं. तो आता साधू झालेला आहे, त्यानं सगळ्या वाईट गोष्टी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता तो भगवंताचा भक्त झालेला आहे, त्याने आता भगवंताचा आश्रय घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो आता भगवंताचा झालेला आहे. त्यामुळे भगवंत त्याला पवित्र करणारच.
आणि तो सुद्धा सज्जन होणारच. दुर्जन सज्जनो भूयात, आपण प्रार्थना म्हणतो की भगवंता सगळ्या दुर्जन लोकांना सज्जन कर, तर हे दुर्जन लोकसुद्धा सज्जन होऊ शकतात जर त्यांच्यावर भगवंताची कृपा झाली, जर त्यांची महापुरुषांची जर संगत झाली तर त्यांची जीवनं बदलून जाऊ शकतात आणि ते पण साधू होऊ शकतात. भगवंत हेच सांगतात, अपिचे सुदुराचारो, कितीही तो पापी असेल, कितीही कुकर्म केलेले असेल, पण जर तो मला भजत असेल, भजते माम अनन्य भाग, तो एकाग्र मनानं माझं चिंतन करत असेल, साधुरेव समंतव्य, तर माझ्या मताप्रमाणे तो साधूच आहे, हेच माझं मत आहे. सम्यक व्यवस्थितो ही सह, कारण त्यानं योग्य निर्णय घेतलेला आहे, सम्यक निर्णय घेतलेला आहे. आता तो खाली जाणार नाही, त्याचं आता पतन होणार नाही, त्याची आता उन्नती होईल, त्याचा आता उद्धार होईल. हे भगवंत गीतेमध्ये आपल्याला सांगतात. म्हणजे सगळ्यांनाच किती आशावादी करतात. कितीही मनुष्य या समाजामध्ये वाईट असो, पण त्याच्या मनामध्ये पण आशा निर्माण करतात. अरे घाबरू नको, तू पाप केलं असेल, ते झालं ते सोडून दे, ते भूतकाळामध्ये होऊन गेलं, त्यावेळेस तुला माहिती नव्हतं, पण झालं ते होऊन गेलं, त्याचं चिंतन करत बसण्यात काही अर्थ नाही. आजपासून तुझं जीवन परिवर्तन कर, तू पण साधू होऊ शकतो, तू पण महान होऊ शकतो, तुला पण भविष्य आहे. Every saint has past आणि एव्हरी सिनर हॅज फ्युचर. प्रत्येक संताला भूतकाळ असतो आणि प्रत्येक पाप्याला भविष्यकाळ असतो. तेव्हा हा एवढा भविष्यकाळ तुझ्यासमोर पडलेला आहे, तू कशाला चिंता करतो? जे झालं ते झालं, आता ते सगळं सोडून दे. त्याचं चिंतन केल्यामुळे काहीही होणार नाही, त्याचे फळं जे काही भोगावे लागणार भोगावे लागणार, पण आजपासून मात्र भविष्याची काळजी घे. आजपासून तुझं भविष्य नष्ट करू नको. आज जे करणार आहे तू, त्यामुळे तुझं भविष्य घडणार आहे. आता तू वर्तमान काळामध्ये चांगल्या गोष्टी कर, म्हणजे भविष्यामध्ये तुला दुःख भोगावे लागणार नाही आणि तू एक साधू होशील. तुझ्या हातून भविष्यामध्ये कितीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी घडेल, असं भगवंत आपल्याला या श्लोकामध्ये सांगतात. म्हणून सगळ्यांनाच आशा आहे, कुणीही कायमचा वाया जात नाही. मनुष्याचं कितीही पतन झालं असलं तरी त्याचं पुन्हा उत्थान होऊ शकते आणि होते, आणि आपण उद होताना बघितलेलं आहे. बरेचसे पुराणामध्ये उदाहरणं आहे, आजही उदाहरणं आहे की कितीतरी वाईट माणसं चांगली झालेली आहे आणि भगवंताची भक्त झालेली आहे. हेच भगवंत आपल्याला या श्लोकामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शांति शांति शांतिः। हरिः ओम तत्सत्। श्रीरामकृष्णार्पणमस्तु।